जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, आज संजय राऊतांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे. काल शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आलेला आहे महादजी शिंदे पुरस्कार देऊन. मात्र त्यांनी आज एकंदर त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं
Thank you, thank you.
तर सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालयाने जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर EVM मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. कसं बघताय, कारण दिल्लीच्या इलेक्शननंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर EVM वरती मोठ्या प्रमाणात आक्षेप आहे तो घेण्यात आलेला आहे.
डिलीट करू नये तो डेटा.
मी असं म्हणणार आहे की EVMच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे. फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे EVM एकदा असणारं चेक करावी, डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे, त्याच्याचबरोबर ज्या EVM मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा EVM कोर्टाने कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत 800, 850, 900 मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या प्रमाणात रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का, म्हणजे आता समजा 850 मतदान आहे असं धरून चालू आणि 7 उमेदवार आहेत, तर 7 उमेदवार आहेत म्हणजे 7 माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक 7 माणसाला 130 मतदान हे करायला सांगितलं, म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर नंबर ते करून घेऊन त्या त्या उमेदवाराला 130 मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं. म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की EVM मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युप्युलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी देऊ शकतो.
वादग्रस्त आम लीडर वर्मा, अभिषेक वर्मा यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला. त्यावरून संजय राऊतांनी असा आरोप केला आहे की कालचं साहित्य संमेलन हे केवळ दलालीचं सुरू आहे आणि दलालांचा सत्कार शरद पवार करतात.
No comments, no comments.
Sir, एकंदर माघी गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतोय अनेक गणपती, चारकोपचा असेल किंवा कांदिवलीचा असेल, कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातलेले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त होते. कसं पाहताय एकंदर या धार्मिक विषयाकडे?
मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्यासुद्धा वाढते त्या ह्याच्यामध्ये इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे. त्या ह्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती 10 गणपती तुम्हाला दिसतात.
हो.
तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल, त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत, जुनी आहेत सगळी, त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. नाही तर असणारं राजकारणासाठी मंडळ काढायचं, बसवायचं, तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये, परंतु उपासनापेक्षा हेटाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे. तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मताचा मी आहे.
सर, परभणी आणि बीडच्या घटनेला 2 महिन्यांना अधिकचा काळ झालेला आहे. बीडच्या घटनेतला आरोपी अद्याप फरार आहे, तर परभणीतून अद्यापही जशी पाहिजे तशी एकंदरीत भूमिका समोर आलेली नाही.
धसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे. म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झालं तर असणारं सेटल करा, देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या. ही जी धसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ते वारंवार असंही म्हणलं.
त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा सर वेळ मागितलेली आहे.